नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545 रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
पुणे जिल्हा रिक्षा चालक मालक कृती समितीचे पुणे आरटीओ समोर आंदोलन. पुणे जिल्हा रिक्षा चालक मालक कृती समितीमध्ये पुण्यातील 10 संघटना सामील आहेत आणि या सर्व संघटना मिळून आणि कृती समिती म्हणून आंदोलन करण्यात आलं. टू व्हीलर, बाईक, टॅक्सीला सर्व संघटनांचा विरोध आहे. कल्याणकारी महामंडळाची अंमलबजावणी त्वरित करणे व त्याचा GR काढणे, खुले परवाना बंद करणे, ओला, उबेर, रॅपिडो यासारख्या ऑनलाईन ॲपवरती बंधन आणणे व लवकरात लवकर ॲग्रिगेटर पॉलिसीची अंमलबजावणी करणे, ई रिक्षाला परमिटची सक्ती करणे, सरकारी आणि निमसरकारी कर्मचारी यांचे परमिट ताबडतोब जमा करावे, अन्यथा त्यांच्यावरती कारवाई करा. ओला उबेरवरती चालणाऱ्या टॅक्सी यांना दरपत्रक निश्चित करणे, या सर्व मागण्यांचा विचार विनिमय सरकारने ताबडतोब करावा, अन्यथा आम्हाला बेमुदत आंदोलन करावं लागेल, असा इशारा यावेळी रिक्षा संघटनेनं दिला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्र रिक्षा पंचायत पुणे शहर कार्याध्यक्ष. मित्रांनो, आज पुणे जिल्हा रिक्षा चालक मालक कृती समिती या कृती समितीमध्ये संघटना ज्या सामील आहेत त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मित्रांनो, ज्या काही गोष्टी या आंदोलनामध्ये बोलायच्या आहेत त्या अशोक भाऊंनी घेतलेल्या आहेत, आनंद अंकुशनी घेतलेल्या आहेत. तरी पण मी एक दोन मुद्दे जे आहेत ते घेतलेले नाही, ते मुद्दे मी या ह्याच्यामध्ये मी मांडत आहे. मित्रांनो, ओला, उबेर, रॅपिडो जे ऑनलाईन ॲपवरती जे रिक्षा चालक जे व्यवसाय करतात या कंपन्यांना या रिक्षा चालकांनीच आपल्या डोक्यावर घेतलेले आहे. तर मी त्या रिक्षा चालकांना सांगतो की जसं तुम्ही त्यांना डोक्यावर घेतले तसं तुम्ही त्यांना खाली बी उतरू शकता. जर ते ऑनलाईन ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं जर डिलीट केलं तर आज ते खरोखरच तुम्हाला सांगतो एकदम चांगली गोष्ट राहील आणि आपल्याला मीटरनी व्यवसाय करायला सुद्धा एकदम चांगला व्यवसाय होऊ शकतो, असं होऊ शकतं जर तुम्ही ते ॲप बंद केलं तर. दुसरा एक मुद्दा असा आहे मित्रांनो की आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या तुम्ही पाहत असाल ज्या कॅब चालतात त्याच्यामध्ये MS 17 आल्या, MS 16 आल्या, MS 42 आली, सगळ्या ॲपवरती चालणाऱ्या या कॅब आज इथं लोकल व्यवसाय करतात. याचा पण विचार आपण या कृती समितीच्या माध्यमातून करायला पाहिजे. मी 2 ते 3 वेळा हे पत्र, हे निवेदन दिलेलं आहे, परंतु RTO अधिकारी म्हणतात की तुम्ही आम्हाला त्यांचे नंबर आणून द्या आणि तुम्ही आम्हाला पकडून द्या, आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो. तर ही कारवाई करणं काम त्यांचं, हे आपलं काम नाही. दुसरं असं आहे मित्रांनो, बघा आपल्याला जर आजच्या या आंदोलनामध्ये ज्या काय आपल्या या मागण्या आहेत त्या मागण्या जर आपल्या जर त्यांनी मान्य नाही केल्या तर आपण एक निर्णय घेतलेला आहे की आपण 72 तासाचा संप पुकारणार आहोत आणि त्या संपामध्ये सर्व पुणे शहरातील संघटना आणि सर्व पुणे शहरातील रिक्षा चालक मालकांनी आवर्जून उपस्थित राहावं जास्तीत जास्त संख्येने.
पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.